जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधातील आपण 9व्या दशकातील दुसरा समास ब्रह्मनिरूपण पाहत आहे. काल सुरुवातीच्या दोन ओव्या पाहून झाल्या. आज आता पुढे समर्थ काय म्हणतायत आपण पाहूया. ब्रह्मनिरूपण म्हणजेच आत्म्याबद्दलचं निरूपण आहे, परब्रह्माबद्दलचं निरूपण आहे, आपल्या आत्मस्वरूपाबद्दलचं, स्वरूपाबद्दलचं निरूपण आहे. हाच खरा आपला देव आहे हे समर्थ आता आपल्याला समजावून सांगतायत. ते काय म्हणतायत पहा. ते भगवंताचे निजरूप, त्यासी बोलिजे स्वरूप, याही वेगळी अमूप नामे तयाची. सरळ सरळ अर्थ बघायचा झाल्यास खरं म्हणजे हाच भगवंत आहे असं या ओवीमध्ये सांगितलेलं आहे आणि त्याला अजूनही पुष्कळ नावं आहेत असं समर्थ म्हणतात. पण आपण सूक्ष्मात जाऊन या ओवीचा विचार करूया. आपण देव म्हणतो ते नेमकं कुणाला म्हणतो? जर आपल्याला कुणी प्रश्न विचारला की देव कोण आहे, कुठे आहे, तर आपल्यापाशी काय उत्तर आहे? आपण एखाद्या फोटोकडे किंवा एखाद्या मूर्तीकडे किंवा आकाशाकडे बोट करून दाखवू आणि म्हणू की देव तिथे आहे. आता हे पूर्णपणे चूक आहे का? तर मुळीच नाही, बरोबरच आहे. आपण देव त्या पांडुरंगामध्ये पाहिलेला आहे, आपण देव त्या गणपतीमध्ये, त्या रामामध्ये पाहिलेला आहे, किंवा मूर्तीच कुठली नसेल तर आपण देव विश्वासानं मानलेला आहे. पण देव नेमका कुठे आहे याचं उत्तर समर्थांनी इथं दिलेलं आहे. ते भगवंताचे निजरूप त्यासी बोलिजे स्वरूप. आपलं जे स्वरूप आहे तोच खरा देव आहे आणि खरा जो देव आहे तेच आपलं स्वरूप आहे. म्हणजेच आत्मा हाच खरा देव आहे. तुकाराम महाराज म्हणतात, चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, कोण बोलविते हरिवीण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नका. आत कोण आहे ज्यामुळे अनुभव येतोय? आपल्याला प्रश्न विचारता येतो देव आहे का? उत्तर देता येतं देव आहे, किंवा उत्तर देता येतं देव नाही. या दोन्ही गोष्टी कुणामुळे संभवतात? आत जर शक्तीच नसेल तर मनुष्य बोलणार कसा? आणि विचार तरी कुठून करणार की देव कुठे आहे किंवा कोण आहे?
म्हणजे देवाबद्दलचा विचार खरं पाहता देवामुळेच घडतो. देवाबद्दलचं बोलणं, देवाबद्दलचं ऐकणं, देवाबद्दलचं वाचणं, देवाबद्दलचं लिहिणं हे सगळं आत देव आहे म्हणूनच घडतं. इतकंच काय, तुकाराम महाराज पुढे म्हणतात, माणसाची देव चालवी अहंता, मीची एक करता म्हणून या. आपल्यामध्ये जो अहंकार आहे तो हालचाल कोणामुळे करू शकतो? आपल्याला असं वाटतं की मी आहे, मी आहे हा भाव सर्व जीवांना आहे बरं का. जसं आपल्याला वाटतं मी आहे, तसंच मुंगीलाही वाटतं, एखाद्या किड्यालाही वाटतं, हत्तीलाही वाटतं आणि यच्च यावत सृष्टीलाही वाटतं की आपण आहोत. आता हा मी आपला चुकीच्या ठिकाणी अडकलेला आहे हा विषय वेगळा. देहबुद्धीचा मी आपल्याजवळ आज आहे, पण हा देहबुद्धीचा मी सुद्धा अस्तित्वात कुणामुळे राहू शकला? आत देव आहे, आत्मा आहे म्हणून राहू शकला. वृक्षाचेही पान हाले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे? तुका म्हणे विठू भरला सबाह्य, तया उणे काय चराचरी. ब्रह्माबद्दल, स्वरूपाबद्दल जे समर्थ इथं सांगत आहेत तेच तुकाराम महाराज सांगतायत पहा. तुका म्हणे विठू भरला सबाह्य, सर्वत्र तो आहे, तया उणे काय चराचरी. असा हा खरा म्हणजे देव आहे. आता हा देव निर्गुण स्वरूपातला आहे, सगळीकडेच तो आहे म्हटल्यानंतर सगळीकडे आपण पोचणार कसं? आपल्या इंद्रियांची जेवढी क्षमता आहे किंवा आपल्या मनाची बुद्धीची जेवढी झेप आहे तेवढंच आपल्याला दिसतं. मुंबईमध्ये समुद्रकिनारी तुम्ही उभे राहिला किंवा कोकणात उभे राहिला तर समुद्र दिसतो, क्षितिज दिसतं, पण म्हणून समुद्राच्या पलीकडे काही नाही असं थोडीच आहे. आपल्याला ती दिसत नाही पण तिथे ते आहे. तसं भगवंत सर्वत्र आहे, पण हा सर्वत्र असलेला भगवंत मला कसा कळणार, मला कसा दिसणार, मला कसा प्रचितीला येणार, हा मुख्य प्रश्न शिल्लक राहतो. समर्थ म्हणतायत याला आणखीही बरीच नावे आहेत. आता नावं द्यायला काय जाते? एखाद्या वस्तूला वेगवेगळ्या नावांनी ओळखता येईल. ज्याची जशी प्रतिभा तसं तो त्या वस्तूला नावं देईल, पण नाव देऊन भागणार नाही. त्याची प्रचिती यावी लागेल आणि त्याच्या प्रचितीसाठी माझी मर्यादा मला ओलांडावी लागेल. समर्थ म्हणतात भगवंताचं ते निजरूप आहे. याचा आणखी एक अर्थ असा की ज्याला आपण भगवंत म्हणून मानतो, मानतो असा शब्द आहे बरं का, मग ती मूर्ती किंवा फोटो किंवा कोणतीही प्रतिमा असेल, काहीही असेल, एखादा दगडही असेल, एखादं झाडही असेल, ज्याला आपण भगवंत मानतो त्याचं खरं स्वरूप जे आहे तेच भगवंत आहे.
म्हणजे काय? जे चैतन्य तत्व, जो भगवंत सर्वत्र व्यापून आहे, तो मी ज्याला भगवंत मानला आहे त्या वस्तूमध्ये, प्रतिमेमध्येही आहे. आत्ताच म्हणाले नाहीत का तुकाराम महाराज, तुका म्हणे विठू भरला सबाह्य. सबाह्य तोच जर भरून आहे तर जसा तो माझ्यात आहे तसाच समोरच्या मूर्तीतही आहे, फोटोतही आहे, झाडातही आहे, आकाशातही आहे, जमिनीतही आहे, पाण्यातही आहे. तया उणे काय चराचरी. चराचरामध्ये तोच भरून आहे, पण मी माझ्या मर्यादांमध्ये अडकून आहे. जसं मगाशी आपण पाहिलं की समुद्र किनाऱ्यावरून तेवढाच समुद्र दिसेल जेवढी आपल्या डोळ्यांची क्षमता. म्हणजे याचा अर्थ असा झाला की भगवंताला जाणायचं असेल तर आपल्या क्षमता वाढवल्या पाहिजेत किंवा आपल्या क्षमतांच्या पलीकडं गेलं पाहिजे. आता क्षमता वाढवण्याबद्दल विचार करूया. या वाढवण्याला मर्यादा आहे. किती वाढवणार? एक लाकडाचा ओंडका हत्ती सहजपणे हलवेल, उचलूनही घेईल आणि कदाचित फेकूनही देईल, पण आपल्या एकट्याच्यानं तो ओंडका हलणारही नाही. आपण एखादी काठी सहज उचलून फेकून देऊ, पण मुंगीनं ती हलणार नाही. याचा अर्थ असा की प्रत्येक जीवाच्या मर्यादा निसर्गाने ठरवून दिलेल्या आहेत. देह म्हटला की तो मर्यादांबरोबर येणार. काही व्यायाम करून ठराविक प्रमाणात मर्यादा आपल्याला वाढवता येईल, पण त्यालाही सीमा आहे. व्यायाम करून मनुष्यामध्ये हत्तीची शक्ती येणार नाही किंवा 5 रेड्यांची ताकद येणार नाही. म्हणजे क्षमता वाढवणे हा विषय संपला. आता ज्या क्षमता आपल्याकडे आहेत त्या कुठल्या गोष्टींमार्फत प्रगट होतात त्या गोष्टींकडे पाहू, आणि त्या गोष्टी म्हणजे आपली इंद्रिये. विचार करण्याची आणि तर्क लढवण्याची अफाट शक्ती एखाद्या व्यक्तीमध्ये आहे, पण ती कशाच्या मार्फत बाहेर येईल? मनाच्या आणि बुद्धीच्या मार्फत बाहेर येईल. अंगामध्ये भरपूर शक्ती आहे, हातापायांच्या मार्फत ती बाहेर येईल, पण याही इंद्रियांना मर्यादा आहेत. आपण मागेही पाहिलेलं आहे की आपली बुद्धी आणि मन ही सुद्धा आपली इंद्रियेच आहेत, फक्त सूक्ष्म इंद्रिये आहेत. हातपाय आपली स्थूल इंद्रिये आहेत. या सगळ्या इंद्रियांनाही शेवटी मर्यादा आहे. किती विचार करणार आणि बुद्धीमध्ये किती साठवणार, किती विचार करून किती तर्क करून एखाद्या गोष्टीबद्दल आपण निर्णय करणार, यालाही सीमा आहे. अहो, वैद्यकशास्त्र म्हणून एक शास्त्र जरी घेतलं तरी त्याच्यामध्ये इतक्या शाखा आहेत की त्यातल्या एक शाखेचा अभ्यास करायला सुद्धा एक जन्म अपुरा पडतो.
कोणत्याही कलाकाराला, सच्च्या कलाकाराला बरं का, जर तुम्ही विचारलं की काय हो, संगीतातील तुम्हाला काही कळलं का, तर तो म्हणेल, अहो एक ओंजळसुद्धा समुद्रातली माझ्यापर्यंत आली नाही. म्हणजे काय, शास्त्रच इतकी अफाट आहेत आणि अमर्याद आहेत की तिथे मानवी शक्ती कमी पडते. आणि शास्त्रे ही तर भगवंताच्या लीलेचा केवळ एक अंश आहेत, सूक्ष्म अंश. भगवंत केवढा अफाट असेल आणि किती व्यापक असेल याची कल्पना करा. म्हणजे हे ठरलं की तो माझ्या इंद्रियांमध्येही बसणार नाही, माझ्या इंद्रियांनाही कळणार नाही. मग आता एकच पर्याय राहिला की आपण आपल्या क्षमतांच्या पलीकडे गेलं पाहिजे. म्हणजेच काय, आपल्या देहाला, मनाला, बुद्धीला, चित्ताला ओलांडून पलीकडे गेलं पाहिजे. आता हे ऐकलंय आपण पुष्कळ वेळा, पण हे अशक्यप्राय आपल्याला वाटतं, कारण आपल्याला जो दृश्याचा अनुभव येतो आणि त्या अनुभवांच्या मार्फत आपण जे आपलं जीवन जगत आहे त्यात आपण या सर्व गोष्टींवर अवलंबून आहे. देह म्हणा किंवा मन म्हणा वगैरे वगैरे. त्यामुळं या व्यतिरिक्तही जीवन असू शकतं इथं मुळात आपली कल्पनाच जात नाही. जर ती गोष्ट मला दिसली नाही, जर ती गोष्ट मला अनुभवाला आली नाही तर ती गोष्ट नाहीच. जर ती गोष्ट मला पटली नाही तर ती गोष्ट नाहीच. जर एखाद्या गोष्टीचा विचार मी करू शकत नसेन तर ती गोष्ट नाहीच, असा आपला ठाम समज आहे. पण अध्यात्मशास्त्र सांगतं हा समजच मुळात चुकीचा आहे, कारण ज्या गोष्टींमुळे तू हा समज करून घेतलेला आहेस त्या गोष्टींनाच वस्तुतः मर्यादा आहेत. जसं मगाशी आपण पाहिलं की भगवंत चराचरात व्यापून आहे, त्या अभंगात तुकाराम महाराजांनीही सांगितलं, या समासात इथे समर्थही सांगत आहेत की सर्वत्र स्वरूप व्यापून आहे. कालच्याच ओवीत समर्थ म्हणाले नाहीत का, जे सकळांमध्ये सार मिथ्या नव्हे ते साचार, जे का नित्य निरंतर संचले असे. म्हणजे काय, आता सर्वत्र ते दाटून आहे. जर माझ्या क्षमतांमध्ये असलेल्या गोष्टींनाच मी जर पूर्णपणे पाहू शकत नसेन, अभ्यासू शकत नसेन, तर सर्वत्र संचलेल्या ब्रह्माला मी कसं अभ्यासणार, कसं पाहणार? यातूनच एक अर्थ स्पष्ट होतो की ते आहे, पण माझ्या क्षमतांच्या म्हणजे माझ्या देहाच्या क्षमतांच्या पलीकडचं आहे. याचा अर्थ असा की त्या क्षमतांचा त्याग करावाच लागेल. मग मगाशी आपण जे पाहिलं की तो त्याग करूनही जीवन अस्तित्वात असू शकतं, इथंपर्यंत आपली कल्पनाच गेलेली नाही आहे. मग जिथं आपली कल्पना गेलेली नाही आहे त्याचा अनुभव ज्यांनी घेतलेला आहे त्यांच्यावरती विश्वास ठेवणे हा एकच पर्याय शिल्लक राहतो.
आणि ही गोष्ट आपल्याला काही नवीन नाही. आपण शाळा कॉलेजमध्ये शिकलो आहे. आता समोरचा जे शिकवत आहे ते आपल्याला माहीत नाही. आपल्याला माहीत नाही म्हणूनच आपण शिकवणाऱ्यावरती विश्वास ठेवला की नाही. तो विश्वास अशासाठी ठेवला कारण त्यांना ते माहीत आहे म्हणून, आणि त्यांना ते माहीत आहे यावर आपला विश्वास आहे म्हणून. म्हणजे विश्वास हा एक महत्त्वाचा भाग परमार्थामध्ये आला. समर्थ म्हणतायत, या चराचरामध्ये व्यापून जे स्वरूप आहे तोच खरा भगवंत आहे, किंवा ज्याला आपण भगवंत म्हणतो त्याचंही तेच स्वरूप आहे ज्यामुळे त्याला भगवंतपण आलेलं आहे. आणि या स्वरूपाला वेगवेगळी नावे दिलेली आहेत. आता इथे सगळ्यात महत्त्वाचा विषय सुरू होतो. त्याला नाव दिलं कारण त्याला ओळख मिळावी म्हणून. त्याला ओळख मिळण्याची गरज अशासाठी निर्माण झाली कारण मी माझ्या मर्यादांमध्ये आहे म्हणून. समुद्राच्या पलीकडे काय आहे मला माहीत नाही. समुद्राच्या पलीकडे काहीतरी आहे असं म्हणावं लागतं, म्हणजे तिथे काहीतरी आहे ही गोष्ट अस्तित्वात येते माझ्या सापेक्ष. नीट लक्ष देऊन ऐका बरं का. तिथे पाहणारा कुणीतरी आहे म्हणून समुद्राच्या पलीकडे काहीतरी आहे असं म्हणावं लागतं. आता आज आपण एका पर्वताला हिमालय या नावानं ओळखतो. जेव्हा मनुष्य नसतील तेव्हाही कदाचित हिमालय असेल किंवा एखादा पर्वत पृथ्वीवरती अस्तित्वात असेल, पण तो पर्वत अमुक नावाचा आहे हे केव्हा ठरलं? जेव्हा त्याला पाहणारा मनुष्य तिथे आला तेव्हा ठरलं. त्यानं त्याला नाव दिलं आणि मग तो हिमालय म्हणून ओळखला गेला. हे जसं वस्तूंच्या बाबतीत आपण करतो तसं ब्रह्माच्या बाबतीत करावं लागतं किंवा केलेलं आहे असं समर्थ म्हणत आहेत. आणि इथे उपासनेचा विषय सुरू होतो. समर्थ काय म्हणतायत पहा. त्यास नामाचा संकेत कळावया हा दृष्टांत, परिते स्वरूप नामातीत असं तची असे. वस्तुतः त्याला नामाची गरज नाही, त्याला ओळख कुठलीही असण्याची गरज नाही. ते सगळीकडेच आहे. आपण नसलो तरी ते आहेच. असं पहा, आता हवा इथे नांदत आहे किंवा वरती जर आपण पाहिलं तर आकाश आहे. आता हे आकाश आपण जन्मण्याच्या आधीही होतंच की, आणि आपला जन्म तरी कशाला, ही पृथ्वीसुद्धा अस्तित्वात येण्याच्या आधी हे आकाश होतंच की. तसंच या आकाशाच्याही आधी काहीतरी असणारच ना, ज्यातून आकाश उत्पन्न झालं.
तसंच जे जे दृष्टीला दिसतं ते ते कुठून तरी उत्पन्न झालेलं आहे आणि ती उत्पत्ती होण्याच्या आधी काहीतरी अवस्था निश्चित आहे. म्हणजे काहीतरी असणं, अस्तित्व असणं ही गोष्ट कायमस्वरूपी राहिलेली आहे. पूर्वीही, आत्ताही, आणि आत्ताही जर राहिलेली आहे तर पुढेही राहील. आणि तेच ब्रह्म आहे, तेच खरं म्हणजे स्वरूप आहे आणि तोच आत्मा आहे. त्याला नावाचा किंवा त्याला ओळख देण्याचा विषय तेव्हा येतो जेव्हा त्याला कुणीतरी साक्षी आहे, कुणीतरी पाहणारा आहे, कुणीतरी अनुभवणारा आहे, कुणीतरी द्रष्टा आहे. तो जोपर्यंत नाही तोपर्यंत तिथं नामाचं प्रयोजन नाही, रूपाचंही प्रयोजन नाही. समर्थ आपल्याला तेच सांगतायत की अशा या स्वरूपाला, अशा या ब्रह्माला नामाचा संकेत आहे. कशासाठी? कळावया हा दृष्टांत, ते ओळखू यावं म्हणून त्याचा संकेत आहे. म्हणजे पहा हं, इथं समर्थ आपल्याला उपासना सांगत आहेत. मगाशीच आपण पाहिलं की ब्रह्म म्हणा किंवा स्वरूप म्हणा किंवा आत्मा म्हणा, हा मानवी क्षमतांच्या पलीकडचा आहे. म्हणजेच ज्याला आपण मानवी क्षमता समजतो त्यांच्या पलीकडचा आहे, देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या वगैरे पलीकडचा आहे. आता जर मला या मर्यादांना टाकून पलीकडे जायचं असेल तर त्या मर्यादांच्या कक्षेतीलच उपाय पहिल्यांदा करायला पाहिजे. असं पहा, समजा दात उपटून काढायचा असेल तर दात पकडीमध्ये यावा लागतो. तो धरला, पकडला गेला की मग तो उपटता येतो. हे जसं आहे तसं जर आपल्याला देह, मन, बुद्धी बाजूला टाकायची आहे तर आधी देह, मन, बुद्धी यांचाच आधार घ्यावा लागेल. आणि तो आधार म्हणजेच साधना आहे, उपासना आहे, नामस्मरण आहे, ध्यान आहे. सर्व काही आपण देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या मार्फतच करणार. आणि हेच करणं प्राप्त आहे, कारण आज आपल्याजवळ तीच साधनं आहेत. फक्त ती साधनानंतर आपल्याला टाकून द्यायची आहेत. दात ज्या पकडीनं काढून टाकला ती पकडही बाजूला ठेवली जाते आणि दातही टाकून दिला जातो. काट्याचं उदाहरण आपण पूर्वी पाहिलेलं आहे. काटा काढायचा असेल तर काटाच घुसवावा लागतो आणि मग काटा काढून टाकावा लागतो. आणि टाकताना मात्र दोन्हीही काटे टाकून द्यावे लागतात. तसं आपल्या देहाचा, आपल्या मनाचा वापर करावा लागतो साधनेमध्ये. आणि हा वापर केव्हा करावा लागेल? जेव्हा त्या स्वरूपाला ओळख द्यावी लागेल. ओळख दिली तर त्या ओळखीपर्यंत पोहोचता येईल. आणि हे ओळख देणं म्हणजे त्याला नाम देणं आहे.
पांडुरंगाच्या ठिकाणी पांडुरंग उभा आहे, पण तो पांडुरंग म्हणजे परमात्मा आहे ही त्याची खरी ओळख आहे. पण परमात्म्याला नाव देता येत नाही, म्हणून मी त्या मूर्तीला पांडुरंग म्हटलेलं आहे. गुरुस्तवनामध्ये जे समर्थ म्हणतात ते पूर्वी आपण एकदा पाहिले पहा जाता जाता. समर्थ म्हणतात की नातुडे मुख्य परमात्मा म्हणून करावी लागे प्रतिमा, तैसा मायायोगे महिमा वर्णीन सद्गुरूंचा. परमात्मा सापडत नाही, कळत नाही म्हणून त्याची प्रतिमा करावी लागते, तसं मायेचा आधार घेऊन सद्गुरूंचं वर्णन करेन असं समर्थ म्हणतायत. हे जे समर्थ म्हणतायत तोच न्याय ब्रह्माच्या बाबतीत लागू आहे की ते सापडत नाही. कसं सापडणार? कारण ते निर्गुण आहे, सगळीकडं आहे, चराचरामध्ये दाटून आहे, व्यापून आहे, संचलेला आहे. म्हणून त्याला मग संकेत द्यावा लागतो, काहीतरी खूण द्यावी लागते की हे ब्रह्म आहे. मग राम म्हणजे ब्रह्म, विठ्ठल म्हणजे ब्रह्म, दत्त म्हणजे ब्रह्म, शिव म्हणजे ब्रह्म, हे त्याच ब्रह्माला दिलेले संकेत आहेत. त्याला एकदा संकेत दिला की ज्या काट्यानं काटा काढायचा आहे तो काटा आपण बनवला. आता हाच काटा खुपसायचा आणि नको असलेला काटा काढून टाकायचा, यालाच साधना म्हणतात. नामाचा संकेत मिळाला, तो दिलेला आहे ब्रह्माला, त्या नामामध्येच ब्रह्माची ओळख ठेवायची आणि मग आपल्या देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या पलीकडे निघून जायचं. असं घडलं की मग साधकाचं नामही बाजूला राहतं, रूपही बाजूला राहतं आणि नाम घेणारा तोही बाजूला राहतो. त्रिपुटीचा लय झाला की ब्रह्म तिथे आहेच. कारण मगाशीच आपण पाहिलं की ब्रह्म हे सनातन आहे, ब्रह्म हे सतत आहे, नित्य आहे, निरंतर आहे, सर्वत्र संचलेलं आहे. आणि या ओवीत तेच समर्थ परत एकदा सांगतात की परिते स्वरूप नामातीत असतची असे. वस्तुतः ते नामातीत आहे, हा भागही आपण पाहिला, पण त्याला संकेत म्हणून आपण नाम दिलं, पण ते आहेच आहे असं आहे. ते कधी नव्हतं असं नव्हतंच, ते कायमच आहे. त्यामुळं आपली देहबुद्धी सदृश ओळख पुसून टाकली की आपण तेच आहोत हे साधकाला कळून येतं. आणि हे खरं स्वरूप ज्ञान आहे आणि ही खरी देवाची भेट आहे. अशा तऱ्हेनं त्याला ब्रह्म म्हणा, परब्रह्म म्हणा, निजरूप म्हणा, स्वरूप म्हणा, आत्मा म्हणा, परमात्मा म्हणा, अनेक नावं द्या, हाच खरा आपला देव आहे. आता विचार करून पहा, हा देव आपल्यापासून कुठे लांब आहे का? आपणच ते आहोत तर तो लांब कसा असेल? आपण त्याच्यापासून लांब झालो आहोत आपल्या भ्रमामुळं, आपल्या विकल्पामुळं.
पुढे समर्थ आता काय विवरण करतात याविषयी आणि ब्रह्माविषयी तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.